नवी मुंबई येथे विश्व मराठी संमेलन आयोजित करण्यात आले होते यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से अध्यक्ष राज ठाकरे यांनी जनतेला संबोधित केले हिंदी भाषेला माझा विरोध नाही मराठी सोडून जेव्हा हिंदी कानावर येते तेव्हा त्रास होतो गुगलला जाऊन सर्च करा तुम्हाला कळेल की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नाही आपली भाषा इतकी सुंदर समृद्ध आहे तरीही हिंदीचा अट्टहास का होतोय असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केला नेमकं ते काय काय म्हणाले ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया सुमाग रजांचं एक वाक्य आहे फार सुंदर स्वातंत्र्य देवतेची विनवणी नावाचा एक त्यांची कविता होती मी मध्य वाचून दाखवली होती त्यातलं एक वाक्य फार सुंदर वाक्य आहे भाषा मरता देशही मरतो संस्कृतीचाही दिवा विजे भाषा मेली की सगळं संपलं तुमची ज्यावेळेला ओळख होते त्यावेळेला तुमची ओळख कोण होते तुमची ओळख म्हणून कोण होते कोण आतुरे मी सांगता की मी मी महाराष्ट्राचा नागरिक आहे माझी मराठी भाषा आहे मराठी भाषा मराठी भाषा ही तुमची ओळख आहे महाराष्ट्र ही तुमची ओळख आहे ती ओळख आपण पोचून टाकतो नाही जर समजा तुम्ही युरोपमध्ये जर समजा गेलात आज युरोपमधल्या देशांमध्ये जर समजा गेलात महाराष्ट्राची लोकसंख्या पाहता मराठी बोलणारी लोकसंख्या पाहता क्रमांक काढून बघा तुम्ही युरोपमधल्या कोणत्याही देशापेक्षा असतील प्रत्येक राज्य प्रत्येक देश ही आपली भाषा जपत असतो आपली माणसं जपत असतो देशामध्ये भारताच्या देशामध्ये प्रत्येक राज्य देशा आपली माणसं जपतात आपली लोक जपतात आपली भाषा जपतात बाजारमध्ये बघा हिंदी बोलतात का जा तामिळनाडूमध्ये बघा तुमच्याशी हिंदी बोलतात का जा आंध्र प्रदेशमध्ये बघा तुमच्याशी दुसऱ्या भाषेत बोलतात का आम्ही काय गोटे आहोत का घरंगरत जायला सारखे आम्हीच का घरंगळत जातो दुसऱ्या भाषेमध्ये मी आजच्या व्यासपीठावर ना फक्त मला एवढंच सांगायचं मी लंबचवढ भाषण देण्यासाठी आलो नाहीये माझी फक्त आपल्याला सगळ्यांना विनंती आहे भाषा मराठी भाषा भवन होईल सगळ्या गोष्टी होतील माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे कोणी समोर येऊ देत आपण मराठीत बोला आपण समोरच्याला सवय लावा तो स्वतःहून मराठीत बोलेल